हाय हॅलो, शुभ दुपार. तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Archana vlogs. तर आत्ता मी कुठे चालले तर तुम्हाला पुढे गेल्यावर समजेलच. आणि मी मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितले होते की मी ना दुपारी जरा गेले होते बाहेर, तर कुठे गेले होते काय, तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी दुपारी थोडीशी बाहेर गेलेली होती, तर कुठे गेले होते काय, तर चला मी तुम्हाला सांगते आता मी कुठे गेले काय. तर मी गेलेली होती माझी मावस बहिणीकडे, सोनी दीदीकडे. आम्ही आलोय आता सोनी दीदीच्या घरी. तर तिच्या घरी आज सुवासिनी आहे. तर मला काही घरी तुमच्याशी बोलायला जमलं नाही, तर इथे येऊनच तुमच्याशी बोलते की तिच्या इथे ना सकाळी भारती मावशीच्या घरी गेले, तुम्हाला सगळ्यांना दिसलंच. आता तिच्या घरी पण होतं, तिने लवकर बोलवलं होतं, तर आली आहे. काय करते?
काही नाही, काय झाड आहे, झाडीत होते, झाडून झालं ते झाडाचं फुल बघत होते, काढायचंय आता ना, त्याच्यामुळे देवाला वाहण्यासाठी.
हां हा का? आणि ही काय करते आपली शिवज्ञा?
शिवाज्ञा खेळती.
आवरला का स्वयंपाकाचा?
स्वयंपाक झालाय, फक्त पुरणपोळ्या तळायचंच राहिलं.
मावशी आली का?
हा मावशी पण आली आहे.
आणि सोनी दीदीने खूप छान बगीचा लावलेला आहे, तिच्या सासूबाईंनी, तिच्या ननंदबाईंनी, तिघींनी पण मिळून. तर छान असं घराजवळ <laughs> आलं आलं आपल्याला सगळ्यांना गार्डनची इन्फॉर्मेशन आहे.
चला दाखवते तुम्हाला आमचं. सुरुवात करते.
हां,
हे बघ, ही याच आहे केवड्याचं फुल असतं बघ ते गजरासाठी त्याचं आहे.
कसलंय? हां हां,
हे नारळ आहे, हा छोटा मिनी गुलाब काय म्हणतात बटन गुलाब तो आहे.
बटन गुलाब. हां
हा केसर आंबा आहे.
हां,
आणि हे सर्व हळदीचे झाड आहे.
हम्म.
हे सर्व हळदीचे झाड आहे.
तर तिच्या इथला बगीचा खूपच सुंदर आहे.
हे कुंदाचं झाड आहे.
ए मला त्याचं रोप पाहिजे होतं ग,
हो आहे ना, आलेलं इथं आलेलं होतं.
मला दे बर का जाताना तुझ्याकडे आलेला असं.
हे का, हे आल्याचं आहे, हे आल्याचं झाड आहे.
आलंय का?
हा हे आल्याचं झाड आहे.
हा
इकडं पण हे हळद आहे, ते शोच आहे. हा एक आंबा आहे.
हा,
आणि ही क्रिसमस ट्री आहे इथं एक.
पण दोन्ही गेट समोर छान वाटत आहे ना.
हा दोन क्रिसमस ट्री आहे. आणि हे गुलाब आहे बघ, आमच्या गुलाबाला किती फुलं आले, खूप म्हणजे इतके सुंदर वाटतं ही.
खूप सारे फुलं आले ग गुलाबाला.
हे बघ किती गुलाब, किती गुलाब छान दिसत.
हे बघ ना किती, मला पाठवून देत जा <laughs> रोज.
चालेल चालेल. हे इथं पण हे कुंदाचंच आहे. आणि हे तेजपान आहे बघ, हे तेजपानचं झाड आहे. हे आता आम्ही आणलं सासूबाईंनी, ते खूप मोठं झालं, छोटं होतं ते एक महिन्यात मोठं झालं.
पण मग त्याचे पानं कसे काय सुकता ग ते?
त्याचे पानं आपोआप सुकल्यावर गळून जातं.
हा का?
आणि हे बघ, हे पण कुंदाचे, हे मोठे आहे. हा जाईजुई म्हणतो ना आपण ते हे, आणि हे कुंदाचे हे छोटे.
हा, पण याचे फुलं बघ ना किती सुंदर आहे.
हे बघ, हे कुंदा आहे आणि ते जाईजुई आहे.
हा, तुमच्या इथं वावराची शेती ना, त्याच्यामुळं म्हणजे जमीन, त्याच्यामुळे छान झाड आहे आता.
हा हे बघ, हे पण, ही पण हळद आहे. याची हळद इतकी पिवळी, इतकी मोठी मोठी होती. आम्ही आता मागे काढली, परत लावल्यानंतर परत आले ते.
तुम्ही काढली होती?
हा हा मोगरा आहे, मी दाखवते तुला काढले. हा बघ, हा मोगरा इथं.
हा,
हा पण आपला गावठी गुलाब आहे, याला पण मग किती फुलं आलेले.
हम्म, खूप सारे फुलं आले.
हम्म.
एवढे गुलाबाचे फुलं काय करता रोज? <laughs>
दररोज देवाला, आता तुला आमचं देवघर दाखवते, देवाला सगळे वाहिलेले.
आज सगळी तुझीच माझं काय म्हणता घराची टूर करायची, पण आज तुझ्याच घराची टूर करून घेऊ आपण, होम टूर.
हे बघ पेरू बघ किती मोठे मोठे लागलेले
हम्म,
पेरू, पेरू आलेले. हे बघ हे लिंबाचं, हे लिंबाचं पण आहे, हे लावायचंय आता मागच्या साईडला लावायचंय.
मस्त झाड आहे ग सगळे.
आणि हे इथे हे शमी, शमीचं फुलाचं,
निळे निळी गोकर्ण नाही ती.
हा सॉरी शमीच आलं गोकर्ण.
<laughs> निळी गोकर्ण नाही, आमच्याकडे पण आहे ना निळी गोकर्ण.
आणि हे बघ आमच्याकडे ते पण ते खायचं पण असतं नागलीचं पान, त्याचा पण वेल आलेला आहे.
हा हा,
इथून तिथून पूर्ण वेल आहे, पण मग तो झाडांमुळे झाकला गेलेला आहे. आणि हे चिक्कूचं आहे, हे आता आणलं दाजींनी, आता ते पण माग माग लावायचंय.
आता लावलंय का ते पावसाळ्यात होईल.
हा हे बघ हे याचं आहे ते
हा
हे सासूबाईंनी आणलंय, मला माहित नव्हतं हे सासूबाईंनी आणलंय, मला वाटलं त्यांनी आणलं.
<laughs>
आणि हे कोणतं काय म्हणतात त्याला बघ ना, कुबेर वृक्ष.
कुबेर वृक्ष
हा ते हे ते आमचं एवढं झालेलं होतं, पण ते इथं काढल्यानंतर आहे ना ते येऊन गेलं.
आमच्याकडे पण आहे.
आणि हे पण हळद आहे सगळी. आणि हा पूर्ण मनी प्लांट तो खूप मोठा आलाय.
मनी प्लांट थोडासा सुकलाय ग वरचा, वरचा थोडं सुकलाय.
सुकलाय म्हणजे पूर्ण हिरवा झालेला होता तो, आता सुकलाय, तो वरती बांधायचाय पण मग त्याला वेळ नाही,
वरचा अजून त्यांचं आहे ना काचेचं वगैरे काम बाकी आहे.
काम बाकी आहे अजून.
तर असं काही सोनीताईचं घर आहे.
देवांना वाटेल मग दाखवते.
हा नाही नाही, खूप छान, म्हणजे झाड तर खूप सुंदर आहे. पाऊस आलाय ग आज, पाऊस आलाय मस्त.
हे बघ खूप छान गुलाबाची फुलं दिसते हे लावल्यानंतर खूप छान वाटतं.
हा चला आता आपण घरात आऊ जाऊ. <laughs> आला आला बाहेरच झालंय.
फुल पडलं अंशू घे तुला ते.
चला आता आपण घरात जाऊया.
अजून रांगोळी वगैरे काढायची.
तर इकडे
हे बघ इथं पण आम्ही एक मनी प्लांट लावलेला आहे.
तर इकडे मस्त सोफे वगैरे ठेवलेले, छान असे सोफे वगैरे ठेवलेले. आणि सोफ्यांच्या समोरच असा टीव्ही आहे. मावशी कधी आली?
तेव्हाचे आले दोन वाजेला.
हा का, ता पहिले सोनीताईच्या घराची टूर करून घेते ना. <laughs> तर इकडे छान असं देवघर आहे मस्त.
आमच्या इथे पण मोड आलेला आहे नारळाला. हा मागच्या नवनाथाच्या पोथीचा नारळ होता.
हम्म, मी दाजींना असं देवघर करायचं म्हणते बरं का. आता सगळ्यांचे खूप सेम सेम झाले ना, असं काहीतरी वेगळं आहे.
वेगळं.
पण मग याला दरवाजा पाहिजे होता ग.
अगं करायचंय पण मग आता वेळ नाही थोडा.
हम्म, पण छान आहे, मस्त आहे देवघर विठ्ठलाचं माग, छान वाटतंय. इकडे डायनिंग टेबल वगैरे ठेवलेलं आहे. आणि दाजी ग, दाजींचं वर्क फ्रॉम होम चालू आहे का? <laughs>
बरोबर.
तर हा सोनी दीदीचा बेडरूम आहे, छान बेडरूम आहे. दाजींचं मस्त काम चालू आहे, काय आता बोलायला तयार नाही. पण एक रूम आहे, शिलाई मशीन वगैरे ठेवलेलं आहे. मस्त खीर केली का?
हो, खीर केली.
आणि इकडे सार पण झालाय ना? आईंनी मस्त असा सार केलाय. इकडे अशी धुण्याला भांड्यांना सोय केलेली आहे. तर झाड आहे इकडे मागे पण.
चल जाऊ.
तर आता मी इकडे मस्त पोळ्या करते, मावशी पोळ्या भाजते. तर आज सोनी दीदीला आहे ना थोडीशी लवकर मदत आले होते. तर तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की सोनी दीदी कोण, तर सोनी दीदी माझी मावस बहीण आहे. तर माझ्या सख्या मावशीची मुलगी आहे ती आणि आम्ही एकदम म्हणजे जसं की सख्या बहिणींसारखेच राहतो.
अंशू तू काय करते बाळा? अंशू
जेवण बनवते. बोल, जेवण बनवते. जेवण बनवते.
जेवण बनवते तू? शिवज्ञा तू?
मी भाजी पोळी करते.
माझी पोळी करते तुम्ही दोघी?
नाही, ही आहे ना माशी करते आणि मी भाजी पोळी. माशी नाही, पिंजा पिंजा. हा पिझ्झा करते.
पिझ्झा? पिझ्झा काय म्हणते? पिझ्झा म्हण ना मग. काय करते तू अंशू?
पिंजा.
पिझ्झा. शिवज्ञा तू?
मी भाजी पोळी करून राहिले आज.
तर ही सोनी दीदीची भाजी आहे. तर सोनी दीदीने उभा व्हिडिओ घेतला नेमकी. तर छान अशी रांगोळी काढली होती तिने, मस्त रांगोळी काढलेली होती देवाऱ्या पुढे पण. तर इकडे पोळी अशी छान फुगली होती मस्त. आणि त्यानंतर ना वहिनी पण आल्या. वहिनींना यायला थोडं उशीरच झाला होता, कारण की भाऊ बाहेर गेला होता ना, तर त्यामुळे मग त्यांना यायला उशीर झाला. ते आल्यानंतर मग आम्ही दोघींनी मस्त भजे काढले. तर मस्त मावशी, वहिनी, मी तिघीही मिळून गप्पा मारता मारता भजे काढले. आणि भजेही स्वयंपाक सगळा झालेला होता इकडे रेडी. आणि सोनी दीदी निवद वगैरे दाखवत होती.
लिहून घ्या तरी माझ
काय खेळताय?
काय नाही.
मस्त खेळा, छान.
बस करते.
हा, स्टडी करा. हा,
मैं नहीं करना.
क्यू?
तो मुझे मुझे खोला पर नहीं है.
<laughs>
हॅलो.
बहिणी पण आलाय इकडे, ताट करताय आता त्या.
बी.
तर इकडे आता सोनी दीदीला हेल्प म्हणून वहिनींनी मी पण मदत केली होती. तिच्या सासूबाई पण नैवेद्य ठेवायला बाहेर वगैरे गेल्या होत्या. तिच्या सासूबाई पण खूप मदत करतात तिला. तर त्यांनी पण खूप छान सार आणि खीर केलेली होती. तर स्वयंपाक खूपच छान झालेला होता. आणि दाजी इकडे टॉवेल टोपी टाकत होते त्या मुलावर, त्याला जेवायला बोलवलेलं होतं ना. तर एक कुमारिका आणि एक मुलगा लागतो ना, तर त्यासाठी. आणि इकडे कापूर वगैरे पण पेटवला होता. आता दोघींनी पण हळदी कुंकू लावून सुवासिनींची पूजा वगैरे करून घेतली होती. आणि ना त्या अगोदर ताटा वगैरे पण ठेवून घेतलेली होती. तर त्यांनी कुमारिकेंना पण वस्तू दिल्या. अंशूला पण रुमाल दिला, नेल पेंटची बॉटल, टिकली सगळं दिलं. आणि त्यानंतर मावशी आणि मावशी शेजारी जे बसले ना त्या मावशीची जाऊबाई म्हणजे माझी मावशीच लागते, तर तीही आलेली होती, सोनी दीदीची मोठी मम्मी. तर सगळ्या म्हणजे सात सुवासिनी, एक कुमारिका, एक गाडीवान असं म्हणतात आमच्याकडे. पण नेमकी मग प्रत्येकासमोर म्हणजे सोबत त्यांची मुलगी आलेली असती, मग सगळ्यांनाच ताटं केलेले होते त्यांनी. दी
ये हळू जाय.
हो हो, दाजी आले घ्यायला.
बरं थांब, मी एवढं झालं.
नाही नाही, काढ काढ तुझं. मावशीने माझ्यासाठी कॅडबरी आणली का? हे नको अगं, शिवज्ञाला राहू दे, नको नको अगं, मी चेष्टावारी बोलले होते. तर मावशीसोबत आहे ना माझी चेष्टा मस्करी चालू होती. त्यानंतर आम्ही निघालो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय आणि सगळ्यांना शुभरात्री.